हो.
बोला. हा काय
आईस्क्रीम खायचा आहे.
आईस्क्रीम खायचं मला काय सांगते, आनंद खा की मग तुझ्या तू
आम्ही जर जात असतो दुकानला तर तुम्हाला सांगितलं असतं का?
जायचं आणि खायचं मग.
हम्म, एवढ्या रात्री जाता काय?
हा एवढ्या रात्री जाता का? कसं सुचतंय मग एवढ्या रात्री खायचं?
तुम्ही आणून देताय मग सुचतंय.
पे गार पाणी गपची पण झोप निवांत.
नाही, मला आईस्क्रीम खायचं, मला आईस्क्रीम खायचं.
आहे ना कधी तू
ते तुला बी खायचं आहे ना कुल्फी? मोठ्याने सांग, खायची आहे ना?
मला आईस्क्रीम खायचंय.
आईस्क्रीम खायचंय? कानाखाली खायची का?
स्कोरने
खायची का तुला कानाखाली?
आईस्क्रीम खायचंय, कानाखाली नाही खायचं सांगा लागलाय.
उग दोघं दोन्हीकडे यायला लावतेत मला, गपची बसतो म्हणून.
हा, तुम्ही गपचूप बसणाऱ्या मधला आहे होय?
मग
दिसताय तोंडावून तसं, पण मधून कसलं खंसट आहे ते आम्हाला माहित आहे.
हा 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 म्हणून तर संसार टिकून आहे.
हाय हाय हाय. हा, ती मी आहे म्हणून टिकून आहे.
हम्म
एखादी गेली अशी तेव्हाच कोण एवढं जाच करत बसलं नसते इथं.
हुशार आली, अति हुशार अति.
तुमच्यासोबतच राहून झाले.
डोक्यावरनं पाणी आमचं सगळं झालेलं असतं.
हा, डोक्यावर पाणी घाललं असतं का?
आपलं गरीब नवरा मिळाला.
गप बसा, कळते ती लोकांना बी कसं आहे ती गरीब आहे का कसं आहे ती, तोंडावर दिसते माणसाच्या गरीब आहे का काय आहे ते.
हा
तुझे पप्पा गरीब आहेत होय?
हा.
नाही हा म्हणते का नाही म्हण.
नाही.
आधी हा म्हणली, लेकरावर बळजबरी करून बोलून घ्यायचं नसतं.
गप बसा, ते अजून लहान आहे, तिला कळत नाही.
बर ऐक, तुला आणतो आईस्क्रीम,
हम्म
पण एका माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
सांगा. हम्म हम्म सांगा.
काय प्रश्न माहिती का? अरे पाणी घेऊन सगळ्या गावभर करू नको, गपचे बस. आणि मारणार आहे बघ तुला पण. इकडे इथं पुढं बस,
मला आईस्क्रीम खायचंय, मला आईस्क्रीम खायचंय,
इकडे मम्मा देते घेऊन मग.
मला आईस्क्रीम खायचंय.
तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दिलं तर एक नाही दोन आईस्क्रीम देणार, पण एका फक्त प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
बर. हम्म तिला घ्या, तो का चालली तिकडं इकडे. हा सांगा प्रश्न का आहे?
हा, तू नाही दिले तर आपले सगळे युट्यूब फॅमिली तुम्ही तर द्या.
हा विचारा.
तर माझा प्रश्न असा आहे की मराठीमध्ये आईस्क्रीमला काय म्हणतात?
सोपा आहे.
अजून एकदा सांगतो, आईस्क्रीमला मराठीमध्ये आईस्क्रीम ही इंग्लिश शब्द आहे, तर त्याला मराठीमध्ये काय म्हणतात?
खिस ग्यार ग्यार, खिस ग्यार ग्यार.
काय? हं, खिस घ्या घ्या खिस घ्या घ्या म्हणतात होय.
काय म्हणते ती?
काय तरी एरपटच आहे बरोबर. वाळा म्हणली ना, हा बर्फ म्हणली नाही.
खिस ग्यार ग्यारच म्हणते. कमेंट करून नक्की सांगा काय काय म्हणते ती.
हम्म.
मला माहित आहे माझं उत्तर बरोबर आहे ती, पण ह्यांच्या आत्म्याच्या आत्म्याच्या शांतीसाठी सांगा.
तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. Bye bye.
Bye bye.